मत्तिवडेच्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय ज्युडो स्पर्धेत धमाकेदार कामगिरी. बेळगाव येथे सहा पदके जिंकत मत्तिवड्याचा लौकिक उंचावला. बेळगाव येथे पार पडलेल्या शालेय राज्यस्तरीय ज्युडो स्पर्धेत शंभुराज ज्युडो संकुलन, मत्तिवडे येथील खेळाडूंनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी करत गावाचे नाव राज्य पातळीवर उज्ज्वल केले. दमदार प्रदर्शनाची पराकाष्ठा गाठत संकुलातील सहा विद्यार्थ्यांनी पदकाची कमाई केली आहे. सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदकांची अशी बहारदार कमाई करून या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर चमकण्याचा दम दाखवला आहे. या स्पर्धेत नम्रता रामचंद्र केसकर हिने अप्रतिम कामगिरी करत सुवर्णपदक पटकावले, तर गणेश उमेश पाटील याने उत्कृष्ट खेळ करत रौप्य पदक जिंकले. याशिवाय श्रेयस शिवाजी पोटले, वेदांत दिवटे, मानशी नंदकुमार कांबळे व स्वरा शिवाजी पोटले यांनी प्रत्येकी कांस्यपदक पटकावत मत्तिवड्याचा मान उंचावली. या विजयानंतर आनंदाचे वातावरण असून कोच पैलवान कृष्णात माने यांच्या कुशल मार्गदर्शनामुळेच विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी सादर केल्याचे मत व्यक्त होत आहे. तसेच क्रीडा शिक्षक लक्ष्मण बिनावर, मुख्याध्यापक महाजन, सर्व सर्व शिक्षकवर्ग यांनी सातत्यपूर्ण प्रोत्साहन, शिस्त व क्रीडा संस्कार दिल्यामुळेच हे यश शक्य झाल्याचे पालकांनी सांगितले.
रितिका traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.